नमस्कार, आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह. बातमी आहे लोहा तालुक्यातील लोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक नागनाथ आयलाने साहेब यांनी रोडवर पार्किंग करणाऱ्या वाहनावर कडक कारवाई मोहीम राबवल्यानंतर माळेगाव यात्रा पूर्वनियोजनसह विविध विषयांवर आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह टीमने विविध विषयावर चर्चा करण्यात आली.
सर, आज जी आपण कारवाई केली तर त्याच्यामध्ये काही जणांकडून तुमचं स्वागत पण करण्यात आलेलं आहे आणि जे काही आमचे ऑटो बांधव आहेत किंवा गाडीवाले असतील, अं, थोडंसं त्यांचं नाराजीचं वर्ग आहे की अं, आपल्या इथं थोडंसं जागेची कमतरता असल्यामुळे पाहिजे तसं अं, गाडी लावणं, ऑटो लावण्यासाठी थोडा त्रास होतो. अं, काय बोलणार सर?
नाही, अतिशय चुकीचं आहे ते. एवढा आपला मोठा रोड आहे, आपण जर शिस्तीमध्ये लावलं तर एकामागे एक आपली वाहनं लावू शकतो. ते जे म्हणणं आहे त्यांचं, कुठलीही दंडात्मक किंवा कायदेशीर कारवाई केली तर काही लोक नाराज होतात आणि काही लोकांना आनंद वाटतो की शिस्त लागते. त्यामुळं या दोन्ही गोष्टी प्रशासन कारवाई करताना घडत असतात.
अं, सर, नेक्स्ट प्लॅन काय आहे सर आपला आता?
आम्ही लोहा शहराला एक चांगली शिस्त लावू इच्छितो. पार्किंगच्या बाबतीत आम्ही नगरपालिकेस पत्र लिहून काही विशिष्ट पार्किंगचे ठिकाणं नेमून देण्यास सांगणार आहोत आणि जे काही पार्किंग असेल किंवा रिक्षा असतील, टू व्हीलर्स असतील किंवा फोर व्हीलर्स असतील, ते अतिशय शिस्तीमध्ये लागतील याबाबत आम्ही दक्षता घेणार आहोत.
अं, सर, आता माळेगाव यात्रा अगदी तोंडावर आलेली आहे आणि आपल्या इथं काय होतं, छत्रपती शिवाजी महाराज चौक जे आहे तिथून कंधार रोड मार्ग बायपास ऑप्शन दिलेला आहे. पण बरेच वेळा काय होतं सर की गाडीवाले हा बसस्टँड मार्ग येतात, मग त्यामुळं काय होतं, एकतर धूळ आणि त्याच्याबरोबर थोडंफार कधी कधी ट्रॉफिक जाम होऊन जाते. तर काय आहे थोडंसं नियोजन?
नाही, त्याबद्दल आम्ही प्रिकॉशन घेणार आहोत. आम्ही विशिष्ट वेळा शिवाजी चौक आणि बेरळी फाटा या ठिकाणी नाकाबंदी लावणार आहोत आणि जी जड वाहतूक आहे ती डायव्हर्ट करण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि ते नाही ऐकतील तर त्यांच्यावरही दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
सर, दरवेळेस लोह्यामध्ये काय होतं, ते थंडीचे दिवस म्हणजे हिवाळा आला की काही अ, भुरटे चोरांचं थोडंसं प्रमाण वाढते. तर आता पण थोडंसं चर्चेमध्ये आहेत की काही काही भागामध्ये अ, चार पाच लोक, तरुण मुलं अ, तोंडाला दस्ती बांधून फिरतात, अ, असं थोडंसं आढळण्यात आलेलं आहे. तर आपले काय असं अ, सूचना वगैरे आल्यात का?
नाही, आम्ही लक्ष ठेवून आहोत. काही जे विरळ वस्ती असलेल्या भागामध्ये एक दोन घटना घडलेल्या आहेत, त्याबाबतचे सी सी टी व्ही फुटेजसुद्धा आम्हाला मिळालेले आहेत. आम्ही त्यावर वर्कआउट करत आहोत.
ॲक्च्युली लोहा प्रॉपर शहरातील जे चोर आहेत ते चोरी कुणी करताना मिळून येत नाहीत. लोहा शहरामध्ये बाहेरील लोक येऊन चोऱ्या करतात, त्यामुळं त्या बाबतीत आमचं काम चालू आहे. कारण ते नेमके कुठून येतात आणि कशा पद्धतीने चोऱ्या करतात याबाबतची मी डिटेल माहिती काढणं माझं चालू आहे आणि ते बऱ्यापैकी आम्ही प्रतिबंध केलेला आहे, चोरी सापडतील.
सर, आपण एक मागे जवळपास पंधरा वीस वर्षाखाली जुनी केस तपास काढून दिला होता आणि सर्वांनी त्याचं स्वागत पण केलं. तर अजून काही असे आहेत का सर प्लॅन की जे जुन्या केसेस आहेत किंवा काही बरेच जणांचं असं म्हणणं आहे की थोडंसं जुन्या केसेस जे आहेत सर सरांनी थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे?
नाही, मी वर्षभरातल्या सर्व केसेसचं अवलोकन केलेलं आहे. काही केसेस उघड नसलेल्या आहेत त्यासुद्धा उघड करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. मुख्यतः जी अडचण आहे मी तुम्हाला आत्ताच सांगितली की जे चोऱ्या असतील किंवा घरफोड्या करणारे जे आहेत चोर, ते प्रॉपर लोह्यातील नसल्यामुळे त्यांना थोडंसं पकडण्यात काही अडचणी असतात, परंतु ते आम्ही वर्कआउट करत आहोत. नेमके माळेगावच्या यात्रेदरम्यान कुठले लोक येतात त्यांच्यावरही वॉच राहील आणि आमचा सर्व व्यापारी वर्गास एक याद्वारे आम्ही आवाहन करतो की त्यांनी सी सी टी व्ही जे फुटेज आहेत, सी सी टी व्ही बसवताना तो फक्त आपल्या कॅम्पसपुरता नसत बसवता पूर्ण रस्ता कव्हर होईल असे सी सी टी व्ही बसवावेत. त्यामुळे आम्हाला त्या डिटेक्शनमध्ये मदत होईल आणि चोऱ्यांचं किंवा घरफोड्यांचं प्रमाणही कमी होईल.
सर, आपल्या या कारवाईबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे आणि आपण आता बोललेत की जे नेक्स्ट प्लॅन आहेत ते पण सर म्हणजे कौतुकास्पद आहेत. तर आपल्याला काय वाटतं सर, आमच्या मीडियाद्वारे किंवा पत्रकार बांधव किंवा सामाजिक कार्यकर्त्याकडून काही मदत?
नाही, नक्कीच आपल्या पत्रकार बांधवांची आम्हाला वेळोवेळी मदत होत असते, मार्गदर्शन होत असतं आणि त्यांच्याकडून काही माहितीही मिळत असते किंवा एक एक दिशादर्शक म्हणून पत्रकार बंधू काम करत असतात. त्यामुळे आम्हाला एक दिशा भेटते आणि त्या दृष्टीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करत असतो.
धन्यवाद सर, आपण वेळ दिलात.